MPSC मार्फत तब्बल 938 जागांसाठी नोकरीची संधी निघालेली आहे. यामध्ये आपल्याला उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक, टंकलेखक अशा एकूण 938 पदांसाठी भरती होणार आहे. यामध्ये इथं पदं दिलीत, पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता दिली. पद क्रमांक 2 आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकतात. तसेच 3 आणि 4साठी आपल्याला मराठी टंकलेखन आणि इंग्रजी टंकलेखन आवश्यक आहे. वयाची अट 1 फेब्रुवारी 2026 रोजी प्रत्येक पदाला अनुसरून वेगवेगळी वयाची पात्रता दिली आहे. तसंच नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. यासाठीची फी आणि पगार इथं दिला आहे. तर अर्जाची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि आपल्याला 27 ऑक्टोबरच्या अगोदर या भरतीचा अर्ज भरायचा आहे आणि 4 जानेवारी रोजी याची परीक्षा असणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करा आणि आपली एक ही भरतीची सीट रिझर्व्ह करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला जाहिरात पाहायची असेल तर इथं जाहिरात पहा या पर्यायावर क्लिक करा आणि लगेच अर्ज करण्यासाठी क्लिक करा या पर्यायावर क्लिक करा. आणि त्यासोबतच आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, इथं व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिलेली आहे.